आपलं महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आलं त्याबद्दल आपल्या खूप खूप शुभेच्छा आपल्याला आज महापरिनिर्वाण दिवस आहे तर आपण काय सांगाल सर्वप्रथम डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महा परिवर्निर्वाह दिनानंतर त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि महाराष्ट्रामध्ये जी आता सरकार महातीची आली आहे त्या सरकारचं मी माझे माझ्यातर्फे सरकारचं अभिनंदन आणि आमचे नागपूरचे लाडके आणि जे युवा नागपूर नागपूरकरांना खुशी होईल असे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांना महाराष्ट्रासाठी पाच वर्षासाठी मुख्यमंत्री झाल्याबद्दल आम्ही त्यांना खूप खूप अभिनंदन करतो आणि महाराष्ट्रामध्ये पुढील पाच वर्ष हे विकासाचे आणि गतिमान सरकार राहील अशी आम्हाला आशा आहे कारण की याआधीच आमचे दोन हजार चौदाला मुख्यमंत्री असताना देवेंद्रभाऊनी या सरकारला गती दिली तीच गती आता स्पीड वाढेल कारण का सेंटरलाही आमची सरकार आहे आणि इथेही आमचेच मुख्यमंत्री झाल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता महाराष्ट्र थांबणार नाही आहे महाराष्ट्राची प्रगती होणं निश्चितच आहे परत महाराष्ट्रामध्ये आपली सरकार आली तरीही देखील आपला जो पश्चिम नागपूर आहे पश्चिम नागपूरनं आपण तिकीट मागितलेली होती दावेदारी केली होती आपल्याला तिकीट न मिळता दुसऱ्यांना कॅन्डिडेटला मिळाली परंतु ते पराभूत झाले तर तिथल्या विकासाकरता आपण सरकारकडे काय तदाला तदा लावणार मी माझ्या मी पश्चिमला तिकीट मागितली होती म्हणून पक्षाने दिला मला निर्णय दिला सांगितलं का पक्षासाठी आम्ही आम्ही एक कार्यकर्ता म्हणून किंवा आम्ही एक नेता हे म्हणून आम्ही त्यांना बाध्य असतो आणि त्यांनी आता या पश्चिम नागपुरामध्ये आम्ही खूप प्रयत्न केला परंतु आमच्या प्रयत्नामध्ये कुठेतरी आम्ही कमी पडलो त्यामुळे आज हा पश्चिम नागपुरामध्ये पुन्हा मो मोकाट झालेला आहे त्यासाठी मी माझ्या वरिष्ठ नेते आमचे केंद्रीय नेते नितीजी गडकरी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांना पश्चिम नागपुराचे जे विकासाचे कामं थांबतील किंवा विकासाला गती कमी होईल आणि हा पश्चिम नागपूर असाच पडेल यासाठी मला एक असं संविधानिक म्हणा किंवा ज्या ज्या अशा पदामुळे मी लोकांच्या गोरगरीब जनतेची सेवा करू शकू अशा प्रकारचं मला द्यावं जेणेकरून मी पश्चिम नागपुरामध्ये जो विकासाचा था, खेळ थांबलेला आहे किंवा प्रगती थांबलेली आहे ती मी माझ्या मेहन मेहनतीने आणि प्रयत्नाने लोकांचे कामं करून पूर्ण करील आणि पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये पश्चिम नागपूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा गाडण्याचं मी एक स्वप्न मना उराशी बारखलेलं आहे नागपूरमधनं दोन विधान परिषद सीट खाली झालेली आहे एक प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब तर दुसरे प्रवीणजी दडके जे आता विधानसभेवर निवडून गेले आहे तर आपल्याला काय वाटतं पक्षश्रेष्ठी आपल्याला मौका दिसतील देतील परिषदेमध्ये आमचे पक्षश्रेष्ठी केंद्रीय नेते नितीन गडकरी आमचे नेते भाऊ फडणवीस ह्या यांच्यावर मला पूर्ण विश्वास आहे कारण का मी जे सात वर्षापासून ज्या पश्चिम नागपुरामध्ये कोणीही काही करत नव्हतं त्या पिरियडमध्ये भारतीय जनता पार्टीचा जो आज आम्हाला एक लाख जे आम्ही वोट घेतलेले आहे ते भारतीय जनता पार्टीला मी मागील पाच वर्षापासून इथे या पश्चिम नागपुरात मी जिवंत ठेवलेला आहे त्या त्याचा एक हे म्हणून आणि मला त्यांनी म्हटलं की यावेळेस तुम्हाला थांबावं लागतं आणि पार्टीचं काम करावं लागतं त्याला आम्ही त्यांच्या म्हणण्याला ऐकलं आणि त्यामुळे आता पुढे ज्या काही ते माझा निर्णय घेतील जे काही माझ्याबद्दल त्यांना विचार करतील तो लवकर लो, लवकर विचार करून मला निर्णय देतील न्याय देतील असं मला पूर्ण विश्वास आहे आता लगेचच महानगरपालिकेची निवडणूक लागणार आहे तर पश्चिम नागपूरमध्ये पूर्ण सीट आपल्याकडे राहतील का आम्ही आता पश्चिम नागपुरामध्ये येणारी महानगरपालिका आहे त्याला लढत असताना आम्हाला एक व्यूहरचना करावं लागेल आणि त्या व्यूहरचनेमध्ये जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक कसे निवडून येईल निमित्ताने मी आज सध्याच्या घडीला मी माझ्या वरिष्ठ नेत्यांबरोबर चर्चा करून कोणाला तिकीट देऊन आपण कसं काढता येईल कारण का आज झालेला जो आमचा हार आहे त्या हार जी हार झालेली आहे ती छोटी आहे तिला कशी पूर्ण करता येईल त्या दृष्टीकडून विचार करून आम्ही जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू आम्ही सगळे कोर टीमचे लोक को। कामाला लागून याला आम्ही चांगला न्याय देऊ थँक्यू